उद्धव ठाकरे साहेब म्हणेल त्यांना फोडाफोडीची, डोकी फोडण्याची भाषा करतायत. जेव्हा मुद्दे संपतात ना, तेव्हा माणूस मुद्द्यावर येतो. अहो, परंतु हे डोके फोडण्याकरता, दगड मारण्याकरता सैनिक राहिलेत कुठे तुमच्याकडे? तुम्ही तर तुमची जी संघटना आहे, तुमची जी सेना आहे हिंदुत्ववादी विचारांची, ती त्या राहुल गांधींच्या दरवाजाच्या बाहेर गहाण ठेवलेली आहे. तुम्ही जो हिंदुत्ववाद सोडलेला आहे, बाळासाहेबांचा विचार सोडलेला आहे, त्यामुळे जे आता उरलेले शिवसैनिक आहेत ते तुम्हाला सोडून चालले. रडारड करत होता, रिकाम्या बॅगा घेऊन वर्षामधून बाहेर पडलात, 10 दिवसांनी नवीन भरलेल्या बॅगा घेऊन गेलात. हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवरती जे शिवसैनिक आतापर्यंत तुमच्याबरोबर शिल्लक राहिले होते त्यांनासुद्धा आपली भूमिका समजलेली आहे. जो हिरवा झेंडा, हिरवा फेटा आपण जो बांधलेला आहे तो लोकांच्या लक्षात आला आहे. त्यामुळे सर्वजण तुम्हाला सोडून चाललेले आहेत. अहो, लोकप्रतिनिधी कशाला तुमच्याकरता राहतील? त्यांच्या खालती जनता जर त्यांच्यासोबत राहणार नसेल तर ते कशाला तुमच्यासोबत राहतील? राहतील सर्वजण तुम्हाला सोडून जाणार आहेत. जे खासदार लोकांमधून निवडून येतात त्यांना 10-10 वेळा मीडियासमोर उभे करता. काल दिल्लीमधील अतिशय वाईट अवस्था उबाठाच्या खासदारांची होती. मीडियामध्ये बातम्या आल्यानंतर सगळ्यांना संसदेतून बोलावून घेतलं गेलं. असेल तसं या संसदेतलं बजेटचं भाषण, बजेटची चर्चा सोडून या आणि मीडियासमोर एकमेकांचे हात धरून उभे केले आणि सांगावं लागलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत. अहो, डोक्यावरती बंदूक ठेवून पतिव्रतेचे धडे नाही देता येत. पतिव्रतेची परीक्षा ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने काल खासदारांची परीक्षा केलेली आहे. खासदारांच्या मनात प्रचंड राग आहे आणि जर तुमचेच खासदार आहेत तर तुम्हाला 10 वेळा मीडियासमोर दाखवावं का लागतंय, का त्यांच्याकडनं कबूल करून घ्यावं असं वाटतंय? यावरून लोकांच्या मनात, जनतेला ह्या गोष्टी कळलेल्या आहेत, कोण कसं आहे आणि कोण कोणाबरोबर आहे.